अर्जुनवाड येथे गट क्रमांक 101 ते 105 मधील 18 एकर ऊस जळून खाक. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता घालवाड रस्त्याजवळील गट क्रमांक 101 ते 105 मधील 18 एकर ऊस जागीच जळून खाक झाला. या आगीत शेतकरी परसराम देशिंगे, अरुण देशिंगे, प्रमोद देशिंगे, विनोद देशिंगे, सुरेश हेगाना, चंद्रकांत हेगाना, माधवी हेगाना, श्रीशैल हेगाना, अनिल हेगाना, शिवराज हेगाना, संजय हेगाना, राजकुमार हेगाना, सतीश हेगाना आणि किरण हेगाना या शेतकऱ्यांचे ऊस पीक जळालंय. आग आटोक्यात आणण्यासाठी दत्तसाखर कारखान्याच्या अग्निशमन दलानं तात्काळ कारवाई करून आग विझवली. मात्र शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जळीत ऊसाची लवकरात लवकर तोडणी करून साखर कारखान्यांकडे पाठवण्याची मागणी केली, जेणेकरून अधिक नुकसान टाळता येईल. शेतकऱ्यांच्या या नुकसानीकडे प्रशासनानं तातडीने लक्ष द्यावं अशी अपेक्षा व्यक्त होते. SHIWAR NEWS NETWORK, Arjunwad.